आणि खिडकीच्या बाजूला बसले मी आता पण. आणि चल, थोडा थोडा पाऊस पडतोय आणि आम्ही डायरेक्ट एकविरेला जातो. सांगते तुम्हाला पुढे चाललोय. चला, निघालोय. सगळ्यांची जरा गडबड चालू आहे. खिडकी पाहिजे, कोणाला काय पाहिजे, गडबड गोंधळ चालू आहे. दाखवते तुम्हाला. चला. देते आणि मी हे चॉकलेट घेणार नाही असं तर होणार नाही, कारण का मला हे चॉकलेट खूप आवडतं. आणि मी दोन का घेतली? कारण का माझ्या बाजूला बसले प्रियांशी, म्हणून तिच्यासाठी. घे पिऊ, चॉकलेट खा आणि खुश राहा. आणि काव्याला एवढी जागा असून काव्या इकडे आहे, नाही ती झोपली नाही, जागी आहे. कारण का इथे भाकऱ्या टाकायच्या. पुरंदर वाड्याच्या इथे आहोत आणि नेचर तर तुम्ही बघू शकताय, किती सुंदर आहे. पुरंदर किल्ला पण इथेच आहे आणि कसला आलो एकमुखी दत्ताला. हे पण मी पण फर्स्ट टाइम आले इथे. चला जाऊ. पहिल्यांदा आला इथे बघा, सगळेच पहिल्यांदा. दीदी वगैरे आले. ज्योती मावशी, तू पहिल्यांदा आले एकमुखी दत्ताला? तुम्ही पहिल्यांदा आलाय या मंदिरात?
पहिल्यांदा आलो.
मामी, ही कोणती लाईन आहे? गाणगापूर.
गाणगापूरचं आहे ना, तसंच हे.
दर्शन, निघतोय आता आम्ही इथून. चला, मस्त झालं दर्शन. इथे पण बघायला लागले ते, काही ना काहीतरी बघतातच कुठे ना कुठे. काय मावशीने हार बाबा, चला, तिथे पिसळलेत सगळे. ती एवढी चांगली आहे ना की तिला तोरण हवा होता, म्हणजे मोनिका मावशीसाठी. बघा ती किती करते सगळ्यांसाठी. आणि आता मम्मी आम्हाला ओरडणार आहे, कारण का आम्हाला लेट झालंय. आणि निघालोय आम्ही आता एकमुखी दत्ताच्या इथून. आता माहिती नाही पुढे कुठे चाललोय. चला. काव्या आता चकल्या घेऊन आले. चकली खाऊ आपण आता. चला. प्रति बालाजीला आलो. इथे पण मी फर्स्ट टाइम आले, पण तिथे फोन अलाउड नाही तर आता.
फोन तर आणले नव्हते, पण घेतला एक फोन आणि प्रसाद भेटलाय आम्हाला. दर्शन झालं आणि तुम्हाला मी इथलं सगळं दाखवते कसं आहे. मी इथं घेते. सगळे चालेल आता.
काय नंतर मोबाईल बघ.
नळ्या घेतल्यात आम्ही, का जशी भाच्या तशा मावशी, मावशी भाची सगळ्यांनाच आम्हाला नळ्या आवडतात. नळ्या घेतल्यात आम्ही. पप्पांनी पैसे आणले, कोणीच पैसे घेतले नाही. ज्योती मावशीने पण पैसे घेतले, तर आपला कॅशियर असतोच पैसेवाला, तिने पण नाही घेतले. बिचारी, तिला वाईट वाटत होती तिने पैसे का नाही घेतले. कुठे बसमध्ये आम्ही आणि नळ्या आता वाटायच्याच सगळ्यांना. आपली बस निघाली आहे आणि आता प्रति बालाजीवरून आणि आता आपण डायरेक्ट एकविरेलाच जाऊ. आणि सगळे जागे, अर्धे जागेत, अर्धे झोपेत. जागे आहे. मामा झोपलाय, मी पण जागे, स्टेटस टाकते माहितीये मला. झोप आले पण हिला. हे आहेत 5 आणि आता आम्ही प्रति शिर्डीला चाललो. हे पण मी फर्स्ट टाइम चालले. आता बाबांचं दर्शन पण होणार आहे आपल्या, म्हणून तर अजून छान वाटतंय. सगळेजण झोपलेत अजून, उठतील तेव्हा दाखवते सगळ्यांना. उठते बघा कशी झोपले. उतरलोय आम्ही, चालतोय आता, बघू कसं होतं दर्शन. आणि आमचे चेहरे बघून तर समजूच शकता आम्ही किती स्ट्रगलमध्ये सकाळपासून ट्रॅव्हल करतोय. जाऊ दे, चला. बघा जाऊन बसला पण डायरेक्ट लगेच.
बसवायची गरज
पोहोचलो आणि इथे सेम शिर्डीचीच फिलिंग येते आणि बाबांना भेटायचं असेल तर आनंद तर येईलच चेहऱ्यावर. झालंय दर्शन, निघालोय, खूप छान वाटतं. मग कसं झालं दर्शन?
छान झालं, मस्त.
शिर्डी सारखीच फिलिंग येते ना? मस्त दर्शन झालं. असं ढकलत वगैरे पण नाही शिर्डीत. लाडू घेतात सगळेजण इथे. लाडू फोडून सगळ्यांना प्रसाद देते, म्हणजे आम्हाला देते. किती लाडकी चांगली मामी आमची. दे मामी. बाबा बाबा काजू. और ये येलो गैंग पहचानी पहचानी लग रही है क्या? हमारे जैसे ही साड़ी पहने.
गाडीजवळ आलो, कारण का मामा तो दर्शन घ्यायला नव्हता आला, कारण का रुद्राची तब्येत बरी नाही, तर मामा जरा दवाखान्यात घेऊन गेला आणि दीदी जरा साऊंडचं बघते. आणि आता मामाने मला काम दिलंय का त्याच्या फोनला काच लावायचं. तर मग पण मके घेऊन आले आणि मामा पण मका घेऊन आलेत आणि आल्यात ती गँग. चला, दोनचे जकले आले. त्या मावशीने खायला बघा काय काय आणलंय. आता आपण तिच्या ह्याच्यातून लसूण चिवडा काढू. आपण एकविरेसाठी निघालो आहोत जायला आणि सगळ्यांनी खादीचं काम पण सुरू केलंय. लसूण चिवडा खातायत सगळेजण, कोण वेफर्स खाताय, सगळेजण काय ना काहीतरी खातायत. चला, आता तर नाचणं होणारच आहे, नाचू मस्त. तुम्ही जे प्रति शिर्डी बघितली, प्रति बालाजी बघितलं, अजून काय बघितलं, एकमुखी दत्त बघितलं. आता पुढे एकविरेचं जे आहे ते पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण का ब्लॉग खूप नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. आता पुढे आम्ही एकविरेला कसं जातो, तिकडची पुढची मजा एकविरेची बघा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.